केल्याची घटना समोर आली आहे. घटनेचा हा संपूर्ण थरार या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालाय. gorevasti येथील nagnath nanavare यांना मारहाण करण्यात आली आणि मारहाण झाल्यानंतर नन्नवरे यांचं एका चारचाकी गाडीमध्ये अपहरण करण्यात आलंय. पत्नी diya nanavare यांच्या फिर्यादीवरून ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. diya nanavare यांच्या पहिल्या पतीनंच हा सर्व प्रकार घडवून आणल्याचा संशय आहे. जीवाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ आहे. दहा ते बारा जणांच्या टोळक्यानं एका व्यक्तीला अमानुष मारहाण केली आहे आणि त्यानंतर फरफटत एका चारचाकी गाडीमध्ये डांबून त्यांचं अपहरण केल्याचं समोर आलंय. diya nanavare यांच्या तक्रारीवरून गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान दिया यांच्या पहिल्या पतीकडून हा सगळा डाव रचला गेल्याचा संशय आहे. vikas mane आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. विकास, हा सगळा प्रकार काय आहे आणि पोलीस काय पावलं उचलतायत?
नक्कीच pragnya, आपण पाहतो की जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो दिवसेंदिवस समोर येताना पाहायला मिळतोय आणि त्यामध्ये अशातच आता ही मारहाणीची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. ज्या घटनेमध्ये आपण पाहू शकतो की एका व्यक्तीचं अपहरण होतं. अपहरण झाल्याच्या नंतर त्याला अमानुष अशी मारहाण जी आहे ती केली जाते आहे. हा संपूर्ण प्रकार जो आहे, जी आता सध्या महिला आपल्याला पाहायला मिळते तिच्या पहिल्याच पतीने केल्याचा संशय जो आहे तो या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि या संपूर्ण घटनेमध्ये ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तिघा जणांविरोधात गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि त्याबरोबरच इतर जे काही आरोपी आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत त्यांचा देखील शोध हा पोलिसांच्या माध्यमातून घेतला जातो आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये जिल्ह्यातील ज्या काही घटना आपल्याला पाहायला मिळत आहेत त्याच अनुषंगानं आता जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मनाई आदेश जे आहेत ते देखील कायम ठेवलेले आहेत. पंचवीस सप्टेंबर पर्यंत आता हे मनाई आदेश असणार आहे आणि यात प्रामुख्याने आपण पाहतोय की अशा अनेक घटना ज्या आहेत त्या वारंवार समोर येत आहेत आणि यावरती नियंत्रण मिळवण्याचं आव्हान जे आहे ते आता पोलीस प्रशासनासमोर आहे.
ठीक आहे विकास, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.